प्रतिष्ठित बेळगाव जिल्हा सहकारी बँक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडणूक आता प्रचंड उत्सुकता निर्माण करत असून प्रमुख राजकीय नेते गटबद्ध होऊन रणनीती आखण्यात गुंतले आहेत. सदाशिवनगरमधील आमदार लक्ष्मण सवदी यांच्या निवासस्थानी सोमवारी महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीस आमदार राजू कागे आणि रामदुर्ग डीसीसी बँकेचे संचालक मल्लण्णा यादवाड हजर होते. निवडणुकीपूर्वी झालेल्या या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. नामनिर्देशन प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी तटस्थ भूमिका घेतलेले आमदार राजू कागे सवदी यांच्या घरी हजर राहिल्याने ते कोणत्या गटाचे समर्थक आहेत याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे मल्लण्णा यादवाड यांच्या उपस्थितीने बैठकीचे राजकीय वजन आणखी वाढलंय. या बैठकीस माजी खासदार रमेश कत्ती यांनीही हजेरी लावली. जारकीहोळी बंधूंच्या विरोधात रणनीती तयार केली जात असल्याची चर्चा आहे. या बैठकीत राजू कागे, मल्लण्णा यादवाड यांच्यासह इतर महत्त्वाच्या व्यक्तींनी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या उमेदवारी आणि तांत्रिक रणनीतीवर सविस्तर चर्चा केली. दरम्यान स्पष्ट बहुमत असलेल्या जारकीहोळी गटाचे संचालक सोमवारी बेळगावमधील एका खासगी हॉटेलमध्ये महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी उपस्थित होते. ते हॉटेलमध्ये जाण्यापूर्वी तब्बल पंधरा मिनिटे आपल्या गाडीत बसून दूरध्वनीवर बोलताना दिसले. बैठकीचे नेतृत्व आमदार भालचंद्र जारकीहोळी यांनी केले. या बैठकीस विश्वास वैद्य, नानासाहेब पाटील, राहुल जारकीहोळी, अण्णासाहेब जोल्ले, महांतेश दोडगौडर यांसारखे अकरा संचालक सहभागी झाले. बैठकीत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या उमेदवारांची नावे अंतिम करण्याबाबत चर्चा झाली. आज दुपारी बारा वाजता होणाऱ्या डीसीसी बँक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जारकीहोळी बंधूंचा गट बहुमतात असला तरी सवदी आणि कत्ती गटांच्या शेवटच्या क्षणातील रणनीतीने निवडणुकीला नवा कलाटणी मिळेल का याबद्दल उत्सुकता आहे. बेळगावच्या राजकारणात ही निवडणूक पुन्हा एकदा सत्ता संघर्षाचं रणांगण ठरली आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.